पाचगणी ते महाबळेश्वर दरम्यान असणाऱ्या कासवड गावच्या स्प्रिंग रिसॉर्टमध्ये डॉक्टरांनी बारबालासोबत रेव पार्टी केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला. पोलिसांनी या ठिकाणी छापेमारी करून अश्लील व बिभत्स नृत्य करणाऱ्या चार बारबालांसह प्रतिष्ठित असलेल्या सांगलीतील पाच डॉक्टरांसह मिरजमधील एक व पुण्यातील एक फार्मासिस्ट याशिवाय हॉटेल चालक व वेटर अशा एकूण नऊ जणांना ताब्यात घेतलंय. यामध्ये मान दहिवडी येथील डॉक्टर रणजित तात्यासाहेब काळे, सांगली येथील डॉक्टर निलेश नारायण सन्मुख, दहिवडी येथील डॉक्टर मनोज विलास सावंत, कराड येथील डॉक्टर महेश बाजीराव साळुंखे, मान येथील डॉक्टर राहुल बबन वाघमोडे, दहिवड येथील डॉक्टर हनुमंत मधुकर खाडे आणि फार्मासिस्ट प्रवीण शांताराम सैद, पुणे हॉटेलचा चालक विशाल सुरेश शिर्के व वेटर कृष्णा दयावंत प्रसाद कौल अशांना संशयित म्हणून ताब्यात घेतलंय. पोलिसांनी रात्री साडेनऊच्या सुमारास हा छापा घातला. यावेळी अश्लील व बेभत्स नृत्य करणाऱ्या चार बारबालांसह डॉक्टरांना ताब्यात घेण्यात आलंय. यावेळी टेबलावर महागड्या दारूच्या बाटल्या, मांस, मटण, मच्छी आणि समोर अश्लील गाण्यावर थिरकणाऱ्या बारबालांचा धिंगाणा सुरू होता. पोलीस आल्याचं कळताच पार्टीमध्ये एकच खळबळ उडाली. यानंतर संशयित डॉक्टरांनी स्ट्रेस कमी करण्यासाठी असं केलं तर बिघडलं काय असा सवाल केलाय. आम्ही कोरोनाच्या काळात खूप काम केलंय. रात्रंदिवस आमच्या डोक्याला सुद्धा खूप स्ट्रेस असतो. मग कुठे ना कुठेतरी असा स्ट्रेस कमी करण्यासाठीच आम्ही आमच्या खाजगी जीवनात असे प्रकार केले तर बिघडलं काय? दरम्यान डॉक्टरांसारख्या प्रतिष्ठित डॉक्टरांकडून असं कृत्य करण्यात आल्याच्या वृत्तानं खळबळ उडाली आहे. डॉक्टरसारखे समाजात प्रतिष्ठित असणारे लोकच जर दारूच्या नशेत झिंगझिंगाट होत असतील तर समाजाने काय बोध घ्यावा असा सूर सर्वसामान्यातून होतोय. यावेळी पासष्ट वर्ष वयाच्या डॉक्टरांनी तर थेट स्वतःला कोंडूनच घेतलं. अनेक प्रयत्न केल्यानंतरही दरवाजा उघडण्यात मग त्याच ग्रुपमधील एका डॉक्टरांनी कोंडून घेतलेल्या डॉक्टरांना विश्वास दिला असता त्याने दीड तासानंतर दरवाजा उघडला आणि पोलिसांचा जीव भांड्यात पडला. या प्रकारानं खळबळ उडाली होती.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन, रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन, अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन, गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, अठराशे एकोणसाठ, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव.